मस्त हॉटेलमध्ये बसलोय. क्लायमेट बघा काय झालंय, मस्त एकदम पूर्ण धुकं धुकं आलंय. इकडे वॉटरफॉल बघा, ते बघा दिसतोय वॉटरफॉल. हा बघा वॉटरफॉल, इकडे वॉटरफॉल पडतोय. इकडे वरती पाऊस पडतोय मस्त एकदम.
तर बघा, ह्या हॉटेलमध्ये आपण नाश्ता करायला थांबलो होतो आणि व्ह्यू बघा इकडून असा पूर्ण ही व्हॅली आहे ताम्हिणी घाट. बघा कसे वॉटरफॉल्स पडतायत. तर मंडळी काय बोलता, कसा आहे नजारा आता बघा वॉटरफॉल. नाश्ता करून झालेला आहे, तर निघूया आता पुढे. थोडं मोबाईलला पण चार्ज केलं. तर बघा पूर्ण धुकं पसरले. ताम्हिणी घाट बघायचा होता तर माझ्या नजरेतून तुम्हाला मी दहा ताम्हिणी घाट कसा दाखवतोय. मी जे समोरासमोर बघतोय ना ते अद्भुत आहे. आणि आता तुम्ही जे गो तुम्हाला मी कॅमेरामधून दाखवतोय ते पण अद्भुतच असणार आहे. बघा आता धुक्याची चादर पसरली आहे आणि बाईक राईड करायला खूप मजा येते. सुंदर असे हॉटेल्स पण आहेत इकडे आणि तुम्ही स्टे पण करू शकता. सॅटर्डेला आलात तर तुम्हाला खूप छान छान नजारे, व्ह्यूज, रिसॉर्ट पण आहेत इकडे. आणि तुम्ही इकडे आतमध्ये पण जंगल वगैरे सफारी करायला जाऊ शकता. खूप सारे ॲड ॲडव्हेंचरस आहेत गोष्टी इकडे करण्यासारख्या. खाली मस्त आता वॉटरफॉल्स वगैरे आहेत, त्याचीच मजा घेऊया. काय पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे. <laughs> वाव मित्रांनो मित्रांनो काय वातावरण झालंय बघा, मजा येते एकदम. काहीच दिसत नाही पुढचं. <laughs> बाईक रायडर्स तर खूप येतात इकडे ताम्हिणी घाटमध्ये. सकाळीच बघितलं आपण किती बाईक्स होत्या आपल्या सोबतच येताना. हे रस्ता सुंदर आहे, हा एक नंबर रस्ता आहे. रस्त्याच्या बाबतीमध्ये खूप छान आहे. पुढे तर खूप छान छान वॉटरफॉल्स आहेत अजून. तर मंडळी, आवाज येतोय की नाही? पाऊस आता पडायला लागलाय आणि राईड करायला अजूनच मजा येते, छान वाटते एकदम. वाव, हो हो, काय मजा येते. म्हणून सुरुवात होते रायगडची. आता आपण रायगडच्या खाली पनवेलकडे चाल पालीकडे चाललोय रिटर्न, पण वरतीपर्यंत नाही गेलो. वरती काय तर जास्त व्ह्यू बघण्यासारखे नाही आहेत, खालीच आता. हा बघा, हा वॉटरफॉल बघा किती खतरनाक आहे.
पुढे तर अजून वॉटरफॉल आहेत. बघा नजारे. हा बघा, हा वॉटरफॉल बघा, हा बघा वॉटरफॉल, सुंदर आहे वॉटरफॉल. भरपूर पब्लिक आहे इकडे, फुल एन्जॉय करतायत बघा कसे. बघा कसं आहे ताम्हिणी घाट, खतरनाक, एकदम खतरनाक आहे, खतरनाक ताम्हिणी घाट. हे बघा ना, खतरनाक एकदम. इथे थांबूया आपण. बघा थोडा एक फोटो निकालने का है. तर बघा वॉटरफॉल, आपण जाऊया खाली, आपण खाली जाऊया.
आणि हा बघा, हा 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 छान आहे. बापरे, <laughs> डेंजर आहे खूप. वरती बघा एकदम वरतून खाली पडतोय. हू हू. हा आ चलो बस हो गया एन्जॉयमेंट. बाबा डेंजर आहे. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला आजचे नजारे? हे बघा काय वॉटरफॉल्स आहेत, एकदम मस्त, एकदम भारी भारी वॉटरफॉल्स आहेत एकदम. मधी टॉयलेटला लागते सारखी सारखी पावसात भिजल्यामुळे. गॉड व्हॅली. मन एकदम सुन्नच होऊन जाते एवढा सगळा, एवढे भारी भारी नजारे बघून. बघा ना काय मस्त असं क्लायमेट आहे. वाव. आणि हा खाली सगळा पनवेलचा व्ह्यू. हे बघा वॉटरफॉल बघा किती.
हा बघा, पुढे पण आहेत बघा. <laughs> अरे वॉटरफॉलच वॉटरफॉल आहे त्या रोडला, मजाच मजा. आता माझ्या गोप्रोची बॅटरी संपत आलेली आहे, त्याच्यामुळे जर गोप्रो बंद झाला तर इथेच एंड करूया आपण आपल्या ताम्हिणी घाट राईडला. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही ताम्हिणी घाटची राईड मला नक्की सांगा. तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता, डी एम करू शकता किंवा कमेंटमध्ये सांगू शकता. आपण एक राईड करूया. मी पालीमार्गेच आलो होतो आणि आता पालीमार्गेच रिटर्न चाललो आहे. परती मी पु-, मुळशीकडे गेलो नाही, कारण की मागच्या वेळेला मी आलो होतो तेव्हा लोणावळा मार्गे आलो होतो, पण लोणावळ्याला खूप ट्रॅफिक जाम असतं सॅ-, संडे, सॅटर्डे संडे दोन दिवस. वीकडेमध्ये जर आलो असतो तर आपण, अ, हा सर्किट मारला असता, इकडून गेलो असतो मुळशी वगैरे करून लोणावळा करून वापस रिटर्न खाली आलो असतो. पण, अ, आता कसं आहे, थोडं आज संडे आणि परत मग घरी संध्याकाळी जायला भरपूर उशीर झाला असता आपल्याला, त्यामुळे मग आपण सर्किट नाही गेले, रिटर्न ह्याच रूटने परत रिटर्न चाललो आपण. तर मंडळी, आता आपली आता आपली जी राईड आहे ताम्हिणी घाटची ती संपलेली आहे आणि आता आपला गोप्रो संप गोप्रोची चार्जिंग संपत आलेली आहे, त्यामुळे आपण ही राईड इथेच एंड करतोय. तर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.